हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार 17 सप्टेंबरच्या एपिसोडमध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आलाय. सरकार चक्क संपूर्ण प्रॉपर्टी आपल्या नावावर करून घेते आणि सखीशी खोटं बोलून तिच्या प्रेमाचा फायदा उचलून तिला पॉवर ऑफ अटर्नीवर सही करायला लावते. मग सखी आईच्या नावावर म्हणजे सरकारच्या नावावर सगळी प्रॉपर्टी करेल का? तिचा डाव तिला समजेल का? हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सखी खूप दुःखी असते. ती साईबाबासमोर हात जोडते आणि साईबाबाला विचारते, माझी आई माझ्याशी असं का वागते? ती एवढी का बदलली आहे? तिला माझ्याबद्दल प्रेम का वाटत नाही? आज माझा वाढदिवस होता, पण माझ्या आईला माझ्यापेक्षा बिझनेस महत्वाचा आहे, तिची कंपनी महत्वाची आहे. तिने मला साधं बर्थडे विशही नाही केलं आणि सेलिब्रेशनही ना केलं. तू मला याचं उत्तर दे की ती माझ्याशी असं का वागते? आणि जोपर्यंत साईबाबा तू उत्तर देणार नाही, मी येथून हलणार नाही, कुठेही जाणार नाही, अशी विनवणी सखी करत असते. पण त्याच वेळेस ती ज्या मंडपाखाली उभी असते त्याची एक दोरी सुटते आणि हा मंडप सखीच्या डोक्यावर कोसळणार, सखी जखमी होणार अशी परिस्थिती निर्माण होते. सगळेजण हे पाहतात आणि जोरात तिला हाका मारू लागतात, ए मुली बाजूला हो, नाहीतर मंडप तुझ्या डोक्यावर कोसळेल, तू जखमी होशील. परंतु सखी हे पाहते आणि चांगलीच घाबरते, तिला खूप भीती वाटते. तेवढ्यात कान्हा सुद्धा हे पाहतो की सखीच्या अंगावर मंडप कोसळणार आहे, त्यामुळे तो धावत पळत तेथे येतो आणि मंडपाची ही दोरी पकडतो. त्यामुळे सखी वाचते. सखीच्या डोक्यावर हा मंडप कोसळत नाही. एखाद्या हिरोसारखा तो एंट्री घेतो आणि सखीचा जीव वाचवतो. पण त्याच वेळेस सखी ही खूप घाबरते आणि चक्क कान्हाला मिठी मारते. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात पाहत असतात. कान्हाने सखीचा जीव वाचवलेला असतो. दोघेही एकमेकांच्या डोळ्यात दंग होतात. तर सरकार ही गाडी घेऊन तेथे येते. सरकार गाडीतून खाली उतरते. तिच्याबरोबर अनेक मीडियाची माणसं सुद्धा असतात. सखी ही मंडपाच्या बाहेर येते. सखीला तेथे पाहून सरकारला मोठा धक्काच बसतो. तेव्हा सखी ही संकटात होती. तिच्या डोक्यावर मंडप कोसळणार होता हे सरकारला समजतं आणि सरकार या चाळीच्या लोकांना चांगलंच धारेवर धरते. तुम्हाला माहितीये का ही मुलगी कोण आहे? माझी मुलगी आहे, सरकारची मुलगी, आणि तुम्ही असा हलगर्जीपणा केला. आज सखीला काही झालं नाही, पण जर तुम्ही असंच वागला तर तुमच्या चाळीतल्या एखाद्याच्या जीवाचा प्रश्न येऊ शकतो, त्याला दुखापत होऊ शकते. ही चाळ आता जुनी झालीये, जीर्ण झालीये, तुम्ही तिचं काहीतरी करा, मी तुम्हाला जे सांगते ते ऐका, असं म्हणून ती खूप चिडते. सखी ही सरकारशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु सरकार तिला काहीही बोलू देत नाही. हे पाहून कान्हाला खूप राग येतो आणि कान्हा म्हणतो, बस झालं, तुम्ही चाळीतल्या लोकांना का बोलताय? त्यांच्यामुळेच आज तुमच्या मुलीचा जीव वाचलाय हे तुम्ही लक्षात ठेवा.
सरकारला खूप राग आलेला असतो, पण मीडिया तेथे असते, कॅमेरे सुरू असतात, त्यामुळे ती गप्प बसते. कान्हाला काही बोलत नाही, उलट त्याचं कौतुकच करते की तूच माझ्या मुलीचा जीव वाचवला ना, हे घे तुझं बक्षीस, असं म्हणून ती चक्क कान्हाला पैशांची गड्डी देते. पण कान्हा हे पैसे नाकारतो आणि म्हणतो, मला हे नकोय, मी त्यांचा जीव वाचवला पण ते साईबाबाच्या कृपेने, आणि आम्हाला असे फुकटचे पैसे नकोयत, आम्हाला आमच्या मेहनतीची कमाई हवी आहे. तुम्हाला काही द्यायचंच असेल तर आम्हाला नोकरी द्या, रोजगार द्या, आम्ही आमच्या मेहनतीचं कमवू आणि खाऊ, तुमच्या फुकटच्या पैशांची आम्हाला काहीही गरज नाहीये. सरकारला खूप राग येतो आणि ती मनातल्या मनात विचार करते, ही ते मीडिया आहे म्हणून याची फुकटची बडबड ऐकून घ्यावी लागते, नाहीतर मी याला चांगलाच धडा शिकवला असता. तेव्हा सरकार ही आपल्या दिराला इशारा करते. तो म्हणतो, ठीक आहे, उद्या सकाळी बंगल्यावर ये, तुझ्या कामाचं काही होतंय का आपण पाहू. कान्हा आणि चाळीतले सगळेजण खूप खुश होतात. त्यानंतर साईबाबांच्या आरतीला सुरुवात होते. सरकार ही आरती करत असते. आपल्या आईबरोबर आरती करता यावी म्हणून सखी पुढे येते आणि ताटाला हात लावून आरती करू लागते. पण सरकार सखीकडे रागारागाने पाहते. सखी ही मागे जाऊन उभी राहते. तिला खूप दुःख होतं. तिला आठवतं की लहानपणी आपण आईबाबांबरोबर साईबाबांची आरती करायचो, पण आता आई किती बदललीये, ती अशी का वागते, म्हणून तिच्या डोळ्यात पाणी येतं. पण कान्हा हे पाहतो. कान्हाला समजतं की सखीला आरती करायची, त्यामुळे तो मागे उभे राहूनच एका माणसाला धक्का देतो. असं करता करता सगळी माणसं एकमेकाला धक्का देतात आणि सखीला सुद्धा धक्का लागून ती पुन्हा एकदा पुढे येते आणि आरती करू लागते. सरकारला खूप राग आलेला असतो, पण सगळी लोक पाहताय म्हणून ती शांत बसते. सखीकडे प्रेमाने पाहते, हसते. सखीलाही बरं वाटतं आणि या दोघी मिळून साईबाबांची आरती करतात. त्यानंतर आरती संपते. सखी ही कान्हाजवळ येते आणि कान्हाला thank you म्हणते की तुम्ही आज माझा जीव वाचवला. तर कान्हा म्हणतो, मी कोण जीव वाचवणार, साईबाबांनी जीव वाचवलाय, thank you म्हणायचं असेल तर त्यांना म्हण, आणि जर तुला काही करायचं असेल तर या भंडाऱ्यात सगळ्यांना जेवण वाढ, तुला त्याचं पुण्य नक्की भेटेल, असं म्हणून तो सखीच्या हातामध्ये चक्क एक जेवणाची बादली देतो. पण ही बादली खूप जड असते. कान्हा म्हणतो, ठीक आहे, तू फक्त वाढ, मी ही बादली पकडतो. सखी यासाठी तयार होते. तेवढ्यात एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो, अरे कान्हा, तुला माहिती आहे का ही मुलगी कोण आहे? तर कान्हा म्हणतो, कुणीही असो, ती तिच्या घरची असेल, पण येथे आपण सगळे साईबाबाचे भक्त आहोत आणि येथे सगळ्यांनी मदत करायला हवी.
सखी ही खूप खुश होते. ती प्रेमाने सगळ्यांना वाढू लागते आणि कान्हा हा तिच्याकडे प्रेमाने पाहत असतो की एवढ्या श्रीमंत घरातील मुलगी असून सुद्धा सखी मनाने किती चांगली आहे आणि सगळ्यांना किती मदत करते. सखी आणि कान्हा हे सगळ्यांना वाढत असतात. इकडे दाभाडे मावशी सुद्धा सगळ्यांना वाढत असते. त्याच वेळेस सरकारचा दीर तेथे येतो आणि म्हणतो, तुम्हाला सरकारने गाडीत बोलवलंय. दाभाडे मावशी ही गाडीत येऊन बसते. सरकार तिला पुढच्या सीटवर बसायला सांगते आणि म्हणते, या चाळीवर मॉल व्हावा हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे, लवकरात लवकर तुम्ही ही चाळ खाली करायची. तर दाभाडे मावशी म्हणते, तुम्हाला काय झालंय तेच मला कळत नाहीये. ही चाळ तुम्ही आणि राघव साहेबांनी गोरगरिबांसाठी बांधली होती. आज आम्ही सगळे येथे राहतोय, मग आम्ही ही चाळ सोडून कसं काय जाऊ शकतो? तर इकडे कान्हा आपल्या एका मित्राला विचारतो, दाभाडे मावशी कोठे आहेत? हा मित्र सांगतो, सरकारांच्या गाडीजवळ गेल्यात. कान्हा तिकडे यायला निघतो. तर सरकार ही दाभाडे मावशीला म्हणते, जुन्या गोष्टी सोडून द्या, मला या चाळीवर मॉल बांधायचा आहे, त्यासाठी तुम्हाला जो मोबदला हवा असेल तो मी द्यायला तयार आहे, असं म्हणून ती दाभाडे मावशीला चेक देते. दाभाडे मावशी म्हणते, आम्ही ही चाळ सोडून नाही जाऊ शकत, लोक नाही तयार होणार आणि येथे त्यांच्या मुलांच्या शाळा आहेत, कामधंदे आहेत, तुम्ही आम्हाला कुठेतरी लांब पाठवणार, मग त्या सगळ्या गोष्टींचं कसं जमेल? त्यातच तुम्ही ह्या एवढ्याशा पैशांचा चेक दिलात, एवढ्या कमी पैशामध्ये चाळीचे लोक नाही मानणार, ही चाळ सोडायला नाही तयार होणार. तेव्हा सरकारला खूप राग आलेला असतो. ही बाई चक्क आपल्याला नकार देते, चाळ खाली करायला नाही म्हणते आणि माझ्या ड्रीम प्रोजेक्टमध्ये ती असा आडंगा आणते. हे पाहून तिला खूप राग येतो आणि ती चक्क दाभाडे मावशीचा चेनने गळा आवळते. इकडे कान्हा हा गाडीकडे येत असतो. तेव्हा दाभाडे मावशी ही खूप घाबरते. सरकार तिला म्हणते, मला नकार दिलेला आवडत नाही, मी एखादी गोष्ट ठरवली ती ठरवली आणि ती कोणत्याही परिस्थितीत पूर्ण व्हायलाच पाहिजे. मला लवकरात लवकर ही चाळ खाली करून द्या, नाहीतर मी तुमचा जीव घेईल, तुम्हाला सोडणार नाही. येथे मॉल होणं हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो पूर्ण व्हायलाच हवा. दाभाडे मावशी घाबरलेली असते. तर कान्हा हा गाडीकडे येत असतो. मग आता कान्हा हा दाभाडे मावशी आणि सरकारला या अवस्थेत पाहिल का हे तर पुढील एपिसोडमध्ये कळेलच. कारण पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सरकार चक्क सखीला हॅपी बर्थडे विश करणार. त्यामुळे सखी खूप खुश होऊन सरकारला मिठी मारायला येईल. तेव्हा सरकार तिच्यासमोर पॉवर ऑफ अटर्नीचे पेपर ठेवणार आणि म्हणणार की आपण सेलिब्रेट करूया, पण सगळ्यात आधी तू या पेपर्सवर सह्या कर. सखी खूप दुःखी होईल आणि या पेपर्सवर सह्या करू लागेल. पण त्याच वेळेस उर्मिला तेथे येणार आणि विचारणार की केक आलाय, हे कशाचे पेपर्स आहेत? त्यामुळे सरकारला खूप राग येईल. तर दुसरीकडे कान्हा हा सरकारच्या बंगल्यावर पोहोचणार आणि वॉचमॅनला खोटं सांगेल की मी 70 लाख रुपये घेऊन आलोय. वॉचमॅन हा सरकारच्या दिराला फोन करून सांगेल, त्यामुळे तो लगेचच कान्हाला घरामध्ये बोलवणार. परंतु कान्हा घाबरलेला असेल, कारण त्याच्याकडे कोणतेही 70 लाख रुपये नसणार. हा त्याचा प्लॅन असेल सरकारच्या घरात घुसण्याचा आणि तो मनातल्या मनात विचार करेल की आपला प्लॅन हा सगळ्यांसमोर यायला नको आणि मला घरात एंट्री मिळायला हवी. मग कान्हाचा नेमका प्लॅन आहे तरी काय? कारण कान्हा हा खोटं बोलून घरात येण्याचा प्रयत्न करतोय. तर दुसरीकडे सखी या पेपर्सवर सह्या करणार आहे आणि जर तिने या पेपरवर सह्या केल्या तर सरकार ही संपूर्ण संपत्तीची मालकीण होईल आणि सखीचा आणि तिचा काहीही संबंध राहणार नाही. मग सरकारचा सुद्धा नेमका प्लॅन आहे तरी काय, हे तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये कळेलच. परंतु lapandav ही नवीन मालिका खूपच इंटरेस्टिंग आहे यात शंका नाही. तर मैत्रिणींनो, lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.